महाराष्ट्र. आपल्या शिवसेनाचे धडाडीचे कार्यकर्ते माननीय राजेंद्र माने साहेब यांचा वाढदिवस तीन तारखेला झाला. त्यानिमित्तानं गेले तीन दिवस सातत्याने विविध कार्यक्रम चालू आहेत. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या पद्धतीने त्यांचा ऐंशी टक्के समाजकारण हे नेहमी चालू असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिवसभर सकाळी अकरा ते रात्री पाचपर्यंत रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. त्याचं उद्घाटन आत्ताच माननीय अतुल भोसले यांनी केलेलं आहे. तरी आमच्या कराड तालुका व कराड शहराच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे आदरणीय शिवसेनेचे कराड शहर प्रमुख राजेंद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम फार वर्षापासून चाललेला आहे आणि माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय आनंदजी दिघे आणि हा सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही हा आपला माणूस हा आपला माणूस असा आम्ही मानतो आणि सर्वांनी या कराड शहराच्या नगरीतून सगळ्या जनतेनं हा आपला माणूस आहे, केव्हाही कधीही आपल्या कामासाठी हजर आहे असा हा आमचा नेता राजेंद्र माने यांना दीर्घायुष्य लाभो, परमेश्वर ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख नेते आदरणीय राजेंद्रजी माने साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वरोग निदान आणि रक्तदान शिबिर इथं भरवण्यात आलेलं आहे. आदरणीय अध्यक्ष साहेबांचं खूप चांगल्या प्रकारचं समाजामधलं काम आहे. प्रत्येक वर्षी त्यांचं मित्रमंडळ अशा प्रकारचे स्तुत्य असे उपक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेत असतं. समाज उपयुक्त उपक्रम, लोकांच्या आरोग्याशी निगडीत उपक्रम असं साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असतात. मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या भावी राजकीय सामाजिक कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.